आता सांगायलो, कमेंट नाही देत मी.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या knowledge brook या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सर्व स्पर्धा परीक्षेसाठी विचारले जाणारे अतिशय महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. आजचा भाग क्रमांक 4 आहे. आवाज येतोय का कमेंटमध्ये सांगा. येत आहे का आवाज? आवाज येत असेल तर कमेंट करून सांगा. प्रश्न क्रमांक 1, कोणते तेल हृदयविकार असणाऱ्या व्यक्तीस उपयुक्त आहे? पर्याय आहेत ए बदाम, बी शेंगदाणे, सी करडई, डी तीळ. आर्य रामराम सर असे म्हणतात, राम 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 राम. चला, कोणते तेल हृदयविकार असणाऱ्या व्यक्तीस उपयुक्त आहे? पर्याय ए बदामचे तेल, बी शेंगदाणे तेल, सी करडईचे तेल, डी तिळाचे तेल. तर याचं उत्तर आहे सी करडईचे तेल. प्रश्न क्रमांक 2, कोणत्या धातूचा उपयोग टिकाऊ चुंबक तयार करण्यासाठी करण्यात येतो? पर्याय ए शिसे, पर्याय बी लोह, पर्याय सी प्लॅटिनम, पर्याय डी पोलाद. प्रश्न क्रमांक 2, कोणत्या धातूचा उपयोग टिकाऊ चुंबक तयार करण्यासाठी करण्यात येतो? याचं उत्तर आहे डी पोलाद. डी उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 3, वातावरणात कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण किती टक्के आहे? पर्याय ए 3%, पर्याय बी 0.04%, पर्याय सी 4%, पर्याय डी 0.30%.
प्रश्न क्रमांक 3, वातावरणात कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण किती टक्के आहे? पर्याय ए 3%, पर्याय बी 0.04%, पर्याय सी 4%, पर्याय डी 0.3%. त्याचं उत्तर आहे पर्याय बी 0.04%. प्रश्न क्रमांक 4, कोणतीही वस्तू हलविण्यासाठी लागणारे बल हे वस्तूच्या डॅश डॅश वर अवलंबून असते. कशावर अवलंबून असते? पर्याय ए वस्तुमानावर, पर्याय बी आकारमानावर, पर्याय सी लांबीवर, पर्याय डी रुंदीवर. प्रश्न क्रमांक 4, कोणतीही वस्तू हलविण्यासाठी लागणारे बल हे वस्तूच्या डॅश डॅश वर अवलंबून असते. पर्याय ए वस्तुमानावर, पर्याय बी आकारमानावर, पर्याय सी लांबीवर, पर्याय डी रुंदीवर. प्रश्न क्रमांक 4, कोणतीही वस्तू हलविण्यासाठी लागणारे बल हे डॅश डॅश वस्तूच्या वर अवलंबून असते. याचं उत्तर आहे पर्याय ए वस्तुमानावर. ए उत्तर बरोबर आहे. नारायण दादा very good, Sarthak very good, Arya very good. प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कोणता एक धातू आहे? पर्याय ए पारा, पर्याय बी ग्रॅफाईट, पर्याय सी हेलियम, पर्याय डी क्लोरीन. प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कोणता एक धातू आहे? पर्याय ए पारा, पर्याय बी ग्रॅफाईट, पर्याय सी हेलियम, पर्याय डी क्लोरीन. त्याचं उत्तर आहे पर्याय ए पारा. ए उत्तर बरोबर आहे. Arya very good, Sarthak gaming very good, Saurabh very good, Narayan दादा व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 6, निद्रानाश हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? पर्याय ए अ जीवनसत्व, पर्याय बी ब जीवनसत्व, पर्याय सी क जीवनसत्व, पर्याय डी ड जीवनसत्व.
प्रश्न क्रमांक 6, निद्रानाश हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? पर्याय ए अजीवनसत्व, पर्याय बी ब जीवनसत्व, पर्याय सी क जीवनसत्व, पर्याय डी ड जीवनसत्व. त्याचं उत्तर आहे पर्याय बी ब जीवनसत्व. बी उत्तर बरोबर आहे. सौरभ व्हेरी गुड, नारायण दादा, सार्थक व्हेरी गुड, नारायण दादा व्हेरी गुड. चला, आपल्या यूट्यूब चॅनलवर गणितचा क्लास असतो. आता शेकडेवारी चालू आहे. बेसिकचे 4 भाग झाले आहे आणि 5वा भाग अतिशय महत्त्वाचा आहे, ते पाहून घ्या. प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी कोणता पदार्थ पूर्णान्न म्हणून ओळखला जातो? पर्याय ए दूध, पर्याय बी पाणी, पर्याय सी तूप, पर्याय डी सोयाबीन. प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी कोणता पदार्थ पूर्णान्न म्हणून ओळखला जातो? पर्याय ए दूध, पर्याय बी पाणी, पर्याय सी तूप, पर्याय डी सोयाबीन. याचं उत्तर आहे पर्याय ए दूध. दूध उत्तर बरोबर आहे. ए बरोबर आहे. Sarthak very good, SK status very good, Narayan दादा व्हेरी गुड. चला, सर्वांचे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 8, समर्थ रामदास स्वामी यांचे जन्मगाव कोणते आहे? पर्याय ए आळंदी, पर्याय बी नेवासे, पर्याय सी लोणार, पर्याय डी जाम. प्रश्न क्रमांक 8, समर्थ रामदास स्वामी यांचे जन्मगाव कोणते आहे? पर्याय ए आळंदी, पर्याय बी नेवासे, पर्याय सी लोणार, पर्याय डी जाम. याचं उत्तर आहे पर्याय डी जाम. डी उत्तर बरोबर आहे. सार्थक, नारायण दादा व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 9, भारतीय राज्यघटना समितीचे अध्यक्ष कोण होते? पर्याय ए डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पर्याय बी डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पर्याय सी पंडित जवाहरलाल नेहरू, पर्याय डी सरदार वल्लभभाई पटेल.
प्रश्न क्रमांक 9, भारतीय राज्यघटना समितीचे अध्यक्ष कोण होते? राज्यघटना समितीचे अध्यक्ष कोण होते? पर्याय ए डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पर्याय बी डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पर्याय सी पंडित जवाहरलाल नेहरू, पर्याय डी सरदार वल्लभभाई पटेल. तर याचं उत्तर आहे पर्याय बी डॉक्टर राजेंद्र प्रसाद. गजानन दादा very good, Saurabh very good, Narayan दादा व्हेरी गुड, सार्थक व्हेरी गुड. चला, बी उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 10, भारताचे राष्ट्रीय गीत वंदे मातरमचे रचनाकार कोण आहेत? पर्याय ए बंकिमचंद्र चटर्जी, पर्याय बी इंदिरा गांधी, पर्याय सी मोतीलाल नेहरू, पर्याय डी लोकमान्य टिळक. प्रश्न क्रमांक 10, भारताचे राष्ट्रीय गीत वंदे मातरमचे रचनाकार कोण आहेत? पर्याय ए बंकिमचंद्र चटर्जी, पर्याय बी इंदिरा गांधी, पर्याय सी मोतीलाल नेहरू, पर्याय डी लोकमान्य टिळक. याचं उत्तर आहे पर्याय ए बंकिमचंद्र चटर्जी. ए उत्तर बरोबर आहे. नारायण दादा very good, Saurabh very good, Suraj दादा व्हेरी गुड, गजानन दादा व्हेरी गुड. सर्वांचे उत्तर बरोबर येत आहे. प्रश्न क्रमांक 11, उस्मानाबादी ही जात कोणत्या जनावराची आहे? पर्याय ए मेंढी, पर्याय बी गाय, पर्याय सी म्हैस, पर्याय डी शेळी. प्रश्न क्रमांक 11, उस्मानाबादी ही जात कोणत्या जनावराची आहे? पर्याय ए मेंढी, पर्याय बी गाय, पर्याय सी म्हैस, पर्याय डी शेळी. त्याचं उत्तर आहे पर्याय डी शेळीची जात आहे. शेळी, उस्मानाबादी ही शेळीची जात आहे. डी उत्तर बरोबर आहे. सार्थक व्हेरी गुड, गणेश दादा व्हेरी गुड, गजानन दादा व्हेरी गुड, नारायण दादा, सौरभ व्हेरी गुड. सर्वांचे उत्तर बरोबर आहे. सूरज दादा व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 12, हर्षचरित हा ग्रंथ खालीलपैकी कोणत्या लेखकाने लिहिला होता? पर्याय ए हरिसेन, पर्याय बी अमरसिंह, पर्याय सी वराहमिहिर आणि पर्याय डी बाणभट्ट.
हर्षचरित हा ग्रंथ खालीलपैकी कोणत्या लेखकाने लिहिला आहे? पर्याय ए हरिसेन, पर्याय बी अमरसिंह, पर्याय सी वराहमिहिर, पर्याय डी बाणभट्ट. त्याचं उत्तर आहे पर्याय डी बाणभट्ट. डी उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 13, खालीलपैकी बृहत्कथा कोश हा चा लेखक कोण होता? खालीलपैकी बृहत्कथाकोशचा लेखक कोण होता? पर्याय ए क्षेमेंद्र, पर्याय बी हरिसेना, पर्याय सी दांडीन, पर्याय डी भवभूती. प्रश्न क्रमांक 13, खालीलपैकी बृहत्कथाकोशचा लेखक कोण होता? पर्याय ए क्षेमेंद्र, पर्याय बी हरिसेना, पर्याय सी दांडीन, पर्याय डी भवभूती. तर याचं उत्तर आहे पर्याय बी हरिसेना. बी उत्तर बरोबर आहे. Saurabh very good. B Harisena उत्तर बरोबर आहे. सूरजदादा व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी कोणते पुस्तक कालिदास यांनी लिहिलेले नाही? खालीलपैकी कोणते पुस्तक कालिदास यांनी लिहिलेले नाही? पर्याय ए मेघदूतम, पर्याय बी कुमार संभवम, पर्याय सी उत्तर रामचरितम, पर्याय डी ऋतुसंहारम. याचं उत्तर आहे पर्याय सी उत्तर रामचरितम हे यांनी कालिदास यांनी लिहिलेले नाही. इतर तीन लिहिलेले आहे, लक्षात ठेवा. सी उत्तर बरोबर आहे. सौरभ व्हेरी गुड, नारायण दादा व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 15, तो गाणे गातो या वाक्यातील प्रयोग ओळखा. तो गाणे गातो या वाक्यातील प्रयोग ओळखा. पर्याय ए भावे प्रयोग, पर्याय बी कर्मणी प्रयोग, पर्याय सी कर्तरी प्रयोग, पर्याय डी नवीन प्रयोग. तीन पैकी सांगा. पर्याय ए बी सी पैकी भावे, कर्मणी, कर्तरी या तीन पैकी आहे. तो गाणे गातो या वाक्यातील प्रयोग ओळखा.
त्याचं उत्तर आहे पर्याय सी कर्तरी प्रयोग. सी उत्तर बरोबर आहे. नारायण दादा व्हेरी गुड, सूरज दादा व्हेरी गुड, गणेश दादा व्हेरी गुड, गजानन दादा व्हेरी गुड. कर्तरी प्रयोग आहे. सी उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 16, पर्यावरण संस्थेमध्ये डॅश डॅश डॅशचा समावेश असतो. पर्याय ए फक्त सर्व सजीवांचा, पर्याय बी फक्त सर्व निर्जीवांचा, पर्याय सी सजीव आणि निर्जीव दोन्हीचा, पर्याय डी कधी कधी सजीवांचा कधी कधी निर्जीवांचा. प्रश्न क्रमांक 16, पर्यावरण संस्थेमध्ये डॅश डॅश डॅशचा समावेश असतो. पर्याय ए फक्त सर्व सजीवांचा, पर्याय बी फक्त सर्व निर्जीवांचा, पर्याय सी सजीव आणि निर्जीव दोन्हीचा, पर्याय डी कधी कधी सजीवांचा कधी कधी निर्जीवांचा. तर याचं उत्तर आहे पर्याय सी सजीव आणि निर्जीव दोन्हीचा. सी उत्तर बरोबर आहे. नारायण दादा व्हेरी गुड, सूरज दादा व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 17, मी मुलांना सांगितले या वाक्यातील अधोरेखित शब्दांची विभक्ती ओळखा. मी मुलांना सांगितले या वाक्यातील अधोरेखित शब्द कोणता आहे? मुलांना. मुलांना या शब्दाची विभक्ती ओळखा. पर्याय ए प्रथमा, पर्याय बी द्वितीया, पर्याय सी तृतीया, पर्याय डी चतुर्थी. प्रश्न क्रमांक 17चे उत्तर आहे पर्याय डी चतुर्थी. डी उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 18, 1857च्या उठावाची सुरुवात कोठे झाली? 1857च्या उठावाची सुरुवात कोठे झाली? पर्याय ए दिल्ली, पर्याय बी मेरठ, पर्याय सी कोलकाता, पर्याय डी मुंबई. प्रश्न क्रमांक 18, 1857च्या उठावाची सुरुवात कोठे झाली? पर्याय ए दिल्ली, पर्याय बी मेरठ, पर्याय सी कोलकाता, पर्याय डी मुंबई. त्याचं उत्तर आहे पर्याय बी मेरठ. बी उत्तर बरोबर आहे. गणेश दादा व्हेरी गुड, गजानन दादा व्हेरी गुड, नारायण दादा व्हेरी गुड, सूरज दादा व्हेरी गुड. सर्वांचे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 19, महाराष्ट्रात सर्वाधिक पाऊस कोठे पडतो? पर्याय ए आंबोली, पर्याय बी महाबळेश्वर, पर्याय सी भीमाशंकर, पर्याय डी लोणावळा.
प्रश्न क्रमांक 19, महाराष्ट्रात सर्वाधिक पाऊस कोठे पडतो? पर्याय ए अंबोली, पर्याय बी महाबळेश्वर, पर्याय सी भीमाशंकर, पर्याय डी लोणावळा. त्याचं उत्तर आहे पर्याय ए आंबोली. ए उत्तर बरोबर आहे. सूर्यकांत दादा व्हेरी गुड, नारायण दादा व्हेरी गुड, गणेश दादा व्हेरी गुड, सौरभ सूरज दादा व्हेरी गुड, गजानन दादा व्हेरी गुड. सर्वांचे उत्तर बरोबर येत आहे. प्रश्न क्रमांक 20, बंगालची फाळणी केव्हा झाली? पर्याय ए 1910, पर्याय बी 1907, पर्याय सी 1905, पर्याय डी 1904. प्रश्न क्रमांक 20, बंगालची फाळणी केव्हा झाली? पर्याय ए 1910, पर्याय बी 1907, पर्याय सी 1905, पर्याय डी 1904. त्याचं उत्तर आहे पर्याय सी 1905. सी उत्तर बरोबर आहे. नारायण दादा व्हेरी गुड, सूर्यकांत दादा व्हेरी गुड, गणेश दादा व्हेरी गुड. चला चला, धन्यवाद. आज 20 प्रश्न होते. उद्याचा शेकडेवारीचा शेवटचा भाग आहे, भाग क्रमांक 6, ते तुम्ही पाहून घ्या. आणि आपला लाईव्ह 8 वाजताचा उद्या 50 प्रश्न असतील. सर्व विषयावर 5 10-10 प्रश्न आहेत उद्याच्या भागामध्ये.